बघा, गाया आता गोठ्यात सोडल्यात, धारा काढून. धारा आमच्या काढायच्या झाल्यात. आता म्हशीची धार काढायची बघा आम्हाला. आणि ह्या बघा आमची सोनाबाई, ही सोनी बघा आमची सोनी. आणि ही आहे कार्तिकी. कार्तिकी, कारण की ती कार्तिकी काय आहे, तिचं नाव कार्तिकी एकादशीला झाली ना, म्हणून तिला कार्तिकी ठेवलंय नाव. बघा किती आगाव आहे. आता तिला दूध प्यायचंय, तिला दूध प्यायचं आहे ना ग. बघा बघा बघा, अशी आहे का तुमच्या ग कार्तिकी? बोट चाटणार लगेच. कधी बाटली ती, कधी आम्ही दूध पितोय कार्तिकी. आता तिला दुधासाठी दुधाची घाई झालेली आहे बघा. चल ग कार्तिकी, धर. आता दूध प्यायचंय. हे बघा, इकडे दुधाची बाटली भरलेली आहे. 2.5 लिटरची बाटली आहे ती, पूर्ण भरलेली आहे बघा. आणि आता तिची प्यायची तयारी. तिकडं बी भैरवी दारात बसून होती, त्या मुक्त गोठ्यात भैरवी दुधाची वाट बघत होती. बघा आता कसं दूध पिणं चाललंय तिचं. आमची रोजची ही तयारी 5-5:30ला चालू होती गुरांची. हे बघा, आमच्या धारा आता काढून झालेल्या आहेत. एक पूर्ण बादली तर 2 वासरांनाच लागते आमची दुधाची. आणि इथं पूर्ण गाया बांधलेल्या असतात. बघा आता सोनीला सोडायची. अगं बाई, टपातून बाहेर पाय काढ, चल पाय काढ बाजूला. आरती, टपातून पाय काढ, नाही तर टप फोडून टाकशील तू सगळा. आता तिची बी धार काढायची, तिला खायला बी टाकायचे बघा. हे बघा तिची काय वळवळ तिला असं. आणि शेण पडलंय, आता शेण वडायला पाहिजे. आता हर्षदाला सांगितलं पाहिजे शेण वडून घे आधी. आता फावडी घेऊन येते बघा.
कार्तिकी, दूध पिऊन झालं का तुझं? होय ग सोने, आता तुला सोडायची बघ. हा थांबा थांबा थांबा, शेण ओढू द्या. शेणाची घाण पडली तुमची. आता शेण वडायचे, शेण पूर्ण ओढून घ्यायचंय बघा असं मागं, आणि मग तिची धार काढायला लागायचं आपल्याला. सारखे शेण वडा, पण त्या सारख्या आगत राहणार. आता शेण ओढून झालेलं आहे. आता आरती तिला सोडायची. पण हर्षदा कुठे आण बाई त्यांना, तिला आधी. तुम्हाला कुटी भरती ती आता ती म्हशीला टाकणार आहे, कारण की म्हैस तशी जागेवरच थांबणार नाही आमची. तिला आंबवण बी टाकायचं आहे, घमिल्यात आंबवण आहे, आंबवणात कुटी टाकून द्यायची. म्हणजे कसं आहे, ती अगदी शांत पद्धतीने उभी राहते बघा. त्याच्यावर कांडी बी टाकायची आपल्याला. कोणती पावडर आहे?
मिनरल मिक्सर.
आणि मिनरल मिक्सचर ही पावडर आम्ही प्रत्येक जनावरांना आंबवणात टाकतो बघा. अशा पद्धतीने ही टाकायची आपल्याला. आता बघा तिला असं वाटतं कधी मला देतात, मी कधी खायला सुरुवात करते की पटापटा खाणार. वासराला सोड तेवढं. चला आता वासरू बी सोडायचे बघा, आमच्या सोनीला सोडायचंय. सोनाबाई चला, आल्या सोनाबाई आल्या दूध प्यायला. हे बघा आता मी धार काढणार आहे तिची. रोजची दुटी असती. 5 वाजले संध्याकाळचे, 5 5:30 वाजले की गायांच्या धारा काढायच्या, परत म्हशीची धार काढायची, वासरू आता आखडायचे आपल्याला. आता आपण वासरू आखडूया, पण ते पितंय का, म्हैस पाणावली की मग त्याला आखडायचं, थोडंसं पिऊन द्यायचं, कारण की तिला बी दूध पाहिजे ना. आता हे हर्षदा, आता मी हिला बांधते बघा.
आणि मी आता हे करते, हर्षदा बादली घे. सोने माग तोंड घे माग. कोणला कोणला इथे अशी धार काढता, अशी सरासर धार काढता कोणला कोणला इथे सांगा बरं. थांब ग ए, थांब थांब. लगेच नाचण्याची तयारी लय जोरात असते. अगदी अशी पटापटा पटापटा माझ्यासारखी धार काढायची बघा. म्हशीच्या किती बी धारा असू दे, पण मी कधीच मागं हटणार नाही धारा काढायला. आणि कोणला कोणला आवडतं असं धारा काढायला नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. कोण कोण काढतं धारा अशा म्हशीच्या. पण आम्हाला बी आहे ना धारा काढल्याशिवाय चैन नाही पडत. हे बघा म्हैस बी अशी की मागं पुढं होणार सारखी, पण मी तशा धारा काढणार तिच्या. तिने किती बी नाचकाम केलं ना तरी बी संपूर्ण दूध काढणार. मग ती म्हैस कसली बी असू द्या, ती पटापट धार काढून मोकळी होणार. आणि आम्हाला कसं आहे, इकतचं दूध आवडत नाही. आमचं कायम एक म्हैस जरी तिचं दूध आटलं तरी आमची दुसरी म्हैस खाली होतीच असते. घरचं दूध आणि घरचं गावरान तूप हे आमच्याकडं कायम असतंच. शेतकऱ्याकडे कधी तोटाच नसतं बघा दुधाला आणि तुपाला. बघा ती खास तोपर्यंत आहे ना आपलं दूध काढून झालं पाहिजे, तेवढं स्पीडने दूध काढायचं. आता थोडं थोडंच राहिलंय. एका साडातलं दूध काढीस तोपर्यंत दुसऱ्या साडात दूध साचतं. आपण सगळी संगच पिळी ना सड. आई आणि शेतकरी कधीच पिशवीतलं दूध पिणार नाही, वापरणार बी नाही. बघा, असं घरचं ताजं दूध. माझी धार झालेली आहे बघा, ताजं ताजं दूध आहे अगदी मस्तपैकी. आता मी वासराला बाहेर बांधते, वासरू बांधतोय आपण. आणि उद्या आपण नक्कीच भेटूया बघा असंच धार काढताना. चला मग बाय.